Solapur शहरात आज तेवीस जून रोजी वंचित बहुजन आघाडीने ईव्हीएम विरोधात मोर्चा काढला. हा मोर्चा चार हुतात्मा पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचला. विधानसभेच्या निवडणुकीत शहात्तर लाख मतदान कसे वाढले असा प्रश्नही त्यांनी विचारला. सुजात आंबेडकर म्हणाले की नरेंद्र मोदींना किम जॉन उन सारखे हुकुमशाह व्हायचे आहे. निवडणूक आयोग कोणताही डेटा द्यायला तयार नाही, मग निवडणुका घेताच कशाला असा सवालही त्यांनी विचारला. काँग्रेस नेत्या आणि खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्यावरही टीका केली. सुजात आंबेडकर म्हणाले, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी वंचितचा उमेदवार चोरला. हे दोघेही वंचितला कमी लेखत होते. त्यावेळी वंचितने दोन हजार एकोणीसमध्ये शिंदेसह अनेक दिग्गज नेत्यांना घरी बसवले. सुजात आंबेडकर यांनी काँग्रेसवरही निशाणा साधला. दोन हजार चोवीसच्या अगोदर हे काँग्रेसवाले कधी संविधान हातात घेऊन प्रचार करत नव्हते. दोन हजार चोवीसच्या अगोदर प्रणितीताई जय भीम म्हणत नव्हत्या. दोन हजार एकोणीसमध्ये वंचितने शेहेचाळीस लाख मतदान घेतले म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी जय भीम म्हणायला सुरुवात केली, हातात संविधान घेतले.
तेच म्हणतोय, जेव्हा इलेक्शन कमिशन आम्हाला म्हणतं की आमच्याकडे कोणताच डेटा नाही आहे, तुम्ही वा आप-, तुम्ही, तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचा आम्ही अर्थ कसा काढणार किंवा ते संशोधन कसा करणार जर आम्हाला कोणीतरी आकडेवारी दिली तर. पण जर आम्ही जे प्रश्न विचारतोय त्याच्यावरती जर इलेक्शन कमिशन म्हणत असेल की आमच्याकडे आकडेवारीच नाही आहे, तर तुम्ही जो स-, प्रश्न म्हणताय तो संशोधन मी नाही करू शकणार. जर तुम माझ्याकडे ती माहिती आली तर मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगू शकेन काय झालंय. पण जेव्हा इलेक्शन कमिशन हे म्हणतं की आमच्याकडे माहितीच नाही आहे, तर शून्य रि-, रिकाम्या उत्तरावरनं आम्ही काय संशोधन करणार आहोत?
सर, अ, आता इलेक्शनमध्ये जे आहे धर्माच्या नावावर अ, वोट मागायचं म्हणजे नियम नाही आहे, परंतु सर्रासपणे म्हणजे बटेंगे तो कटेंगे हे ह्याच्या विरोधात का आवाज उठवला नाही?
या मुद्-, मुद्दा आता मुद्द्यावरती या, ई व्ही एमच्या मुद्द्यावरती या, नंतर प्रश्न घेईन मी ते.
अच्छा,
आता ई व्ही एमवरती या, इश्यू डायव्हर्ट नाही होऊ द्यायचा.
मग आता ई व्ही एमचं जे आहे ना सर, ते, ते- तेच विचारतो मी. आता शहात्तर लाखाचं जे आहे अ, त्याच्यामधनं आता काय निष्पन्न होणार? आता हे म्हणजे अ, सरकार स्थापन होऊन अनेक दिवस झालेले आहे, परंतु आता तुम्ही ह्या मुद्दा उचलून अ, जन आक्रोश मोर्चा.
हा, हा मुद्दा आम्ही आत्ता नाही उचलला. आम्ही सगळ्यात पहिले मी परत जसं भाषणामध्ये म्हटलं तसं बारा तारखेला बारा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बाळासाहेबांनी जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत महाराष्ट्राचे, ज्यांच्या अध्यक्षपदेखाली सगळ्या निवडणुका होतात महाराष्ट्रामध्ये, एस चोकोलिंगम, त्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये ही तीन माहिती मागितली होती. कारण आम्ही आत्ताही तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की पाच वाजल्यानंतर पंच्याहत्तर लाख हे शहात्तर लाख हे मतदान झालंय असं इलेक्शन कमिशनचा डेटा सांगतोय. पण आम्ही त्याच्यावरती अजून माहिती सांग मागितली की आंबेडकरांनी जानेवारी सोळा जानेवारीला पत्र लिहिलं होतं एस ह्यांना मल्लिकार्जुन खरगेंना, जे अध्यक्ष आहेत. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे की त्यांचा अध्यक्ष असा मुखवटा म्हणून बसलेत तिकडे, खरे भूमिका ज्या आहेत त्या राहुल गांधी घेत आहेत आणि र-, मल्लिकार्जुन खरगे काहीच बोलत नाहीत. तर खऱ्या अर्थाने आम्ही जेव्हा काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना एक पत्र लिहितो त्यांना आम्ही त्यांच्याकडनं एक उत्तर तरी अपेक्षित ठेवतो.
पण प्रॉब्लेम असा झाला आहे की मल्लिकार्जुन खरगेंना साईडला दाबून राहुल गांधींना एकतर्फा पक्ष चालवला असल्यामुळे त्यांनी हा मल्लिकार्जुन खरगेंकडनं, त्यांच्या पक्षातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांकडनं हा इश्यू हायजॅक केला आहे आणि त्यांनी एक पत्र लिहिलं आहे. पण जसं तुम्हाला कळतंय की पत्रानंतर काही नाही झालं. पत्रानंतर काय झालं तर सरकारने आदेश दिला की पंचेचाळीस दिन-, दिवसामध्ये सगळा एव्हिडन्स डिस्ट्रॉय करा. आता म्हणजे तुम्ही चिटिंग बघा कुठल्या लेवलवरती होती. आम्ही एका बाजूला म्हणतोय की आम्हाला पुरावे द्या, आम्हाला माहिती द्या, आणि सरकार दुसऱ्या बाजूला म्हणते की नाही, पुरावे नष्ट करा पंचेचाळीस दिवसामध्ये. म्हणजे एका बाजूला इकडचं इलेक्शन कमिशन हे पण म्हणतंय की आम्ही तुम्हाला डेटा देणार नाही, आणि आतमधल्या आतमध्ये बाकीच्यांना म्हणतंय की पुरावे नष्ट करा. म्हणजे हे कुठपर्यंत षडयंत्र गेलं ह्याचा तुम्हाला अंदाज येतच असेल.
तुझ्या जी भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णींनी.